नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या या आपल्या प्रयोगशाळेमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत ऑटोमॅटिक कांदा निवडणी म्हणजेच ग्रेडिंग मशीन. तर या मशीनच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना काय काय गोष्टीचा फायदा होणार आहे किंवा हे मशीन कसं काम करते याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हे onion grading machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र, या मशीनच्या माध्यमातून तुम्ही एका दिवसात साधारणतः 200 ते 250 गोण्यांची योग्य आणि अचूक निवड करू शकता. तर तेही फक्त 3 ते 4 मजुरांच्या साह्यानं. तर ते कशी तर ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. हे मशीन जे चालतंय ते याला आपण इंजिन कनेक्ट केल्यामुळं हे ऑटोमॅटिक इंजिनवरती फिरतं, याला कुठल्याही मॅन्युअली मोशन द्यायची गरज नाही किंवा फिरवायची गरज नाही आहे. तर या ठिकाणी या मशीनला आपण वरती हुपर दिलेलं आहे. तर या हुपरवरती तुम्हाला कांदा टाकण्यासाठी एक माणूस लागतोय. तर इथं फक्त कांदा टाकायचा. इथं जर कांदा टाकल्यानंतर आपण परत त्याला वेगवेगळ्या चाळण्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर याला 2 चाळण्या दिल्या आहेत. आता या मशीनच्या माध्यमातून आपण 3 ग्रेडचे म्हणजे 3 नमुन्यांचे कांदे जे आहेत ते वेगवेगळे करतोय किंवा ग्रेडिंग करतोय. तर सर्वप्रथम तुम्हाला ही जी आपली इथं जी आपण पहिली गोणी लावली या गोणीमध्ये तुम्हाला 3 नंबरचे म्हणजे सर्वात लहान साईजचा कांदा जो आहे तो तुमचा या गोणीमध्ये पडणार आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या ज्या चाळणीला आपण जे होल पाडलेत ते 1.5 इंच म्हणजे 1.5 इंचापेक्षा जो लहान साईजचा कांदा आहे तो तुमचा इथं खाली पडणार आहे याच्यामध्ये, म्हणजे 40 mm, थोडक्यात 40 mm साईज किंवा 1.5 इंच म्हणू शकता तुम्ही. तर ती जी साईज आहे ती तुमची या पहिल्या गोणीत पडणार आहे. 1.5 ते 2 इंच ती जी साईज आहे ती तुमची या 2 नंबरमध्ये येणार आहे आपला, किंवा मध्यम कांदा जो आपण म्हणतो त्या 2 नंबरमध्ये तुमचं 1.5 ते 2.5 ह्याच्यामधली जी साईज आहे तर ती साईज जी आहे ती तुमची या ठिकाणी पडणार आहे. तर त्या गोणीमध्ये. आणि 2.5 इंचापेक्षा जो वरचा कांदा आहे तो तुमचा डायरेक्ट 1 नंबरमध्ये म्हणजे सगळ्यात मोठ्या साईजचा कांदा आपण त्याला म्हणतो. तर त्यामध्ये तुमचं ते अशा पद्धतीने 3 नमुन्यांचे जे कांदे आहेत किंवा साईजचे जे कांदे आहेत त्याचं ग्रेडिंग आपण या ठिकाणी या मशीनच्या माध्यमातून करतोय. तर याला जर लेबर बघितलं आपण तर फक्त 3 ते 4 लेबर याला लागते, की एक जो माणूस तो कांदा टाकायला, दुसरा माणूस हे गोण्या काढून गोण्या लावायला, एक माणूस तिकडे ऑपरेटिंग बघायला आणि एक एक्स्ट्रा माणूस आपण याच्यामध्ये कन्सिडर केलेला आहे. नॉर्मली 3च माणसं कमीत कमी याला लागतात, पण आपण एक एक्स्ट्रा जरी पकडला तरी तुमचे 3 ते 4 माणसाच्या सहाय्याने एका दिवसात साधारणतः 200 ते 250 गोण्यांची योग्य आणि अचूक निवड तुम्ही करू शकता. तर आता या मशीनचे फायदे काय, तर या मशीनच्या माध्यमातून तुमच्या कांद्याची योग्य आणि अचूक निवड होते. म्हणजेच काय, तर 2 नंबर कांद्यामध्ये तुमचा 3 नंबरचा कांदा जाणं किंवा 1 नंबरमध्ये 2 नंबरचा जाणं, ही जी काय कांद्यांची मिक्सिंग होते ती मिक्सिंग तुमची पूर्णपणे टाळली जाते. कारण बऱ्याच वेळा काय होतं, ज्यावेळेस कांद्याला चांगल्या पद्धतीने भाव येतो त्यावेळेस सगळ्यांचे कांदे सोबतच निवडायचे असतात. तर त्यावेळेस आपल्याला काय होतं, स्किल्ड लेबर भेटत नाही किंवा आहे त्या लेबरमधून आपण कधी कधी हे कांदा निवडण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्यामध्ये काय 100% आपल्याला रिझल्ट भेटेलच अशातला भाग नाही. पण या मशीनमध्ये काय आहे की आपण जे होल पाडलेत ते प्युअरली लेझर कटिंगनं पाडलेत आणि एका स्टँडर्ड साईजचे होल आहेत. समजा आपण 1.5 इंच म्हणलं, 1.5 ते 2.5 इंच, तर ह्याच्यामधली जी साईज आहे तीच तुमची ह्या 2 नंबर कांद्यात पडणार आहे, किंवा 1.5 इंचाची जी साईज आहे तीच तुमची 3 नंबरमध्ये पडणार आहे. 2.5 इंचाच्या वरचं जे काही साईज आहे तीच तुमची 1 नंबरमध्ये पडणार आहे. तर ह्याला जर आपण जे होल पाडले ते होलला पण असं शार्पनेस कुठेही तुम्हाला दिसणार नाही, कारण लेझर कटिंगवरती होल पाडलेत आणि कांद्याचं टरफल वगैरे तुमच्या याच्यामध्ये जात नाहीये, ती पण आपण काळजी घेतोय. कांद्याला कुठल्याही प्रकारचं डॅमेज तुमचं या ग्रेडिंग करताना तुमचं होणार नाही, ही पण काळजी आपण या मशीनच्या माध्यमातून घेतोय. तर तुमचा बहुमूल्य वेळ वाचतोय. कांद्याचं जे ग्रेडिंग करताना जे काही मिक्सिंग असेल ते मिक्सिंग तुमचं टाळलं जातंय. परिणामी लिलावाच्या वेळेस तुमचं जे मिक्सिंग याच्यामध्ये प्रॉपर एक साईजचा कांदा सापडल्यामुळं ज्यावेळेस आपण पूर्वीचे कांदा निवडायचो पारंपरिक पद्धतीनं, त्याच्यामध्ये काय आहे की 3 नंबरमध्ये तुमचा एखादा 4 नंबरचा कांदा सापडला किंवा 1 नंबरमध्ये 2 नंबर सापडला तर ते लिलावाच्या वेळेस काय होतो, व्यापारी वर्ग तोच कांदा बाहेर काढून आपला जो बाजार भाव आहे तो कांद्याचा त्या ठिकाणी कमी दिला जातोय. तर ती जी गोष्ट आहे ती तुम्हाला याच्यामधून टाळली जाते. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, लेबर खर्च वाचतोय तुमचा, म्हणजे मजुरी खर्च वाचतोय. मजुरी याला खूप कमी लागतात. आता दिवसात जर 3 ते 4 लेबरच्या साहाय्याने 200 ते 250 गोण्यांची जर निवड करायची म्हणलं तर तुमचा वेळ भरपूर वाचतोय, मजुरी खर्च वाचतोय. कारण आपण 10 जरी लेडीज लावून जरी काम करायचं म्हणलं दिवसभरात तरी तुमचं 100 गोण्याच्या वर जात नाही गोण्या, कारण तेवढी निवड करायला वेळ तुमचा लागतोय आणि त्याच्यामध्ये पण मिक्सिंग होण्याचा चान्स असतं. तर ह्या दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि काबाड कष्ट जे आहे, गोण्या तुम्ही आता म्हणजे एकदा ह्याच्यात टाकल्यानंतर एकदा समजा जे साठवणूक करणारे शेतकरी त्यांना पण सुरुवातीला त्यांनी ग्रेडिंग केली, कांदा साठवला, परत त्यांना डबल त्याची निवड करायची गरज नाही, ते त्या कप्प्यानुसार ते ठेवू शकतात. मग तुमचा मजूर खर्च वाचतोय, वेळ वाचतोय, काबाड कष्टापासून सुटका होती, कांद्याची मिक्सिंग तुमची टाळली जाते. आणि <clears throat> जे बेसिक शेतकरी त्यांना जर व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जर याच्याकडे बघितलं तर याला आपण टायर जोडलेले आहेत. तुम्ही ट्रॅक्टरला जोडून पण हे मशीन एका रानातून दुसऱ्या रानात नेऊ शकता किंवा एका शेतकऱ्याच्या ठिकाणाहून तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्याकडे पण नेऊन त्याचे जे का तुम्ही दिवसभरात 3 ते 4 लेबर लावले तर 200 ते 250 गुन्हा जरी म्हटलं तरी तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या पण या मशीनकडे बघू शकता. जे कांद्याचे व्यापारी वर्ग असतील, जे डायरेक्ट शेतकऱ्याकडून कांदा घेतात त्यांच्यासाठी पण ही मशीन योग्य आहे. जे गट शेती करतात आजकाल बरेच जण, तर ते फार्मर प्रोड्युसर कंपनी असतील त्या कंपन्यांसाठी पण तुम्ही ग्रुपमध्ये हे मशीन खरेदी करून वेगवेगळ्या शेतकऱ्यांसाठी वापरू शकता, वेगवेगळ्या गटांमध्ये वापरू शकता. तसेच व्यापाऱ्यांसाठी पण अतिशय चांगले आणि तुमच्या गरजेनुसार तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण या ठिकाणी हे मशीन बनवतो. आता हे जे मशीन आहे हे तीन नमुन्यांचे कांदे तुमचे ग्रेडिंग करते. पलीकडे जर आपण बघितलं तर ते तुमचं 4 नमुन्यांचे कांद्याचे जे आहे ते ग्रेडिंग करते. तर कस्टमाइज पद्धतीने आपण या ठिकाणी मशीन बनवून देतोय की तुम्हाला जशी लागते तुमच्या तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण या ठिकाणी मशीन बनवतोय. तर मग 3 ग्रेडचं असेल किंवा 4, मोस्टली 4 ग्रेडचं जे कांदे आहेत ते फेक कांदा ज्यावेळेस आपण वाफ्यामध्ये करतो तर त्या लोकांना 4 ग्रेडचं ग्रेडिंग मशीन लागते. आणि हे जे मशीन आहे मोस्टली जे रोप लावून कांदा करतात किंवा बेडवर कांदा करतात त्या लोकांसाठी हे 3 नमुन्यांचे जे कांदे निवडणारं हे 2 चाळण्यावालं जे ग्रेडिंग मशीन आहे ते त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. तर आता ही मशीन तुम्हाला जर खरेदी करायची असेल किंवा याची अधिक माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर याचा डेमो बघायचा असेल तर तुम्हाला इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी रोड लगतच. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. आणि याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 8459204892 या नंबरला जर संपर्क साधला तरी देखील तुम्हाला याची पूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. ऑनलाईन बुकिंग केलं तर संपूर्ण महाराष्ट्रात तसेच देशभरात सर्वच ठिकाणी या मशीनची तुम्हाला घरपोच डिलिव्हरी त्या ठिकाणी मिळणार आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी हे आधुनिक कृषी यंत्रांचं माहेरघर आहे, जिथे शेतकरी बांधवांना वेगवेगळे आधुनिक कृषी यंत्र आपण या ठिकाणी बनवतो, तयार करतो. आणि हे जे कंपनी आपली हे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र हे या कांदा निवडणी यंत्राचं असेल किंवा हे बाईक ट्रॉलीज असतील, कोळपणी यंत्र असेल, power tiller, power weeder, rotavator, chaff cutter असे सर्वच प्रकारचे आधुनिक कृषी यंत्र या ठिकाणी बनवले जातात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. आणि मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी आपलं हे onion grading machine आजच खरेदी करा. मग ते व्यापारी असतील किंवा शेतकरी बांधव असतील तर एकदा नक्की भेट द्या मशीन बघण्यासाठी. आणि जर तुम्हाला येणं शक्य नसेल तर घर बसल्या तुम्हाला काय करायचे, फक्त मोबाईल घेऊन आपला जो नंबर आहे 8459204892 हा नंबर फक्त व्हॉट्सअपवरून एकदा हाय टाकलं तुम्हाला याची पूर्ण माहिती घर बसल्या मिळते. हे मशीन काम कसं करतंय, वर्किंग कसं करतंय, 2 नमुन्यांची म्हणजे 2 चाळण्यावाल्या मशीनची किंमत किती, 3 चाळण्यावाल्या मशीनची किंमत किती, ही संपूर्णपणे माहिती तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग जर केलं तर डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.